कोरेगाव तालुक्याचे लक्ष लागलेल्या पिंपरी विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत 13 जागेसाठी 30 उमेदवार मैदानात उतरले होते. तिरंगी अन लक्षवेधक झालेल्या लढतीत खासदार नितीन पाटील गटाचे पिंपरीतील ज्येष्ठ नेते विष्णुदास कनसे, आमदार मनोज घोरपडे गटाचे अनंत साबळे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे सुरेश भोसले व आमदार मनोज घोरपडे आणि खासदार नितीन पाटील या दोघांच्या मर्जीतील युवा नेते ऋषिकेश तुपे यांच्या पॅनलने 13-0 अशा फरकाने बाजी मारली होती. या पॅनलचे प्रमुख असलेल्या चौघापैकी ऋषिकेश तुपे हे थेट उमेदवार म्हणून विजयी झाले आहेत. खासदार आणि आमदार अशा दोन्ही गटाचे कोंबो युवा नेतृत्व म्हणून ऋषिकेश तुपे यांना ओळखले जाते. विष्णुदास कनसे यांचा विश्वासू युवा कार्यकर्ता म्हणूनही ऋषिकेश तुपे यांच्याकडे विश्वासाने बघितले जाते. चार गटप्रमुखामधील एक गटप्रमुख उमेदवार असल्यामुळे ऋषिकेश तुपे यांनाच चेअरमनपदी संधी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. चेअरमनपदापासून गटप्रमुखालाच बाजूला ठेवल्यास गावासह तालुकाभर चुकीचा मेसेज जाण्याची शक्यता आहे. विष्णुदास कनसे मुरबी राजकारणी आहेत. सोसायटी निमित्ताने बांधलेली टीम सहजासहजी विस्कळीत होऊन देणार नाहीत. सोसायटीतील विजयानंतर ऋषिकेश तुपे यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुकाभरातील युवा कार्यकर्त्यांची जणू रीघच लागली होती. यातूनच ऋषिकेश तुपे यांची क्रेज जाणवते. लवकरच पिंपरी ग्रामपंचायतीची निवडणूक होणार आहे. त्यामुळे सकारात्मक वातावरण कायम राखण्यासाठी विष्णुदास कनसे सोसायटीचे सभासद व ग्रामस्थांच्या मनातील योग्य उमेदवारालाच चेअरमनपदासाठी निश्चितपणे संधी देतील असा विश्वास सभासदांना वाटत आहे.